मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून दगडाने ठेचून हत्या. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली. एका चोवीस वर्षीय नराधमाने तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार केल्यानंतर दगडाने ठेचून तिची निर्घृण हत्या केली. घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्या नराधमाला ताब्यात घेतले. या घटनेमुळे परिसरात अत्यंत भीतीचे वातावरण तयार झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, संपादक खुशाल देवरे, मालेगाव.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू.
पब्लिकच्या हवाले.
पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
अंत्यविधीच करणार नाही. त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू.
भाचींची मुलगी आमची नाते, आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे, आमच्या नातेवर. डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढी नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी, साडेतीन वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्या समोर द्या बस. आम- लगेच पाहिजे आम्हाला न्याय. फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या. फाशी फाशी भेटायला पाहिजे ती. फाशी फाशी फक्त. भाडकवलं फाशीच द्या नाही तर आमच्या आवाजात जिवंत जाळू म्हणा पेट्रोल.